कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा शहरातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. शहरात लावण्यात आलेल्या बेकायदेशीर आणि अनधिकृत बॅनरमुळे रोह्यातील नागरिक चांगलेच आक्रमक झाले आहेत. विशेषतः शहरातील श्रीराम मारुती चौकात स्वातंत्र्य संग्रामातील शहीद स्वातंत्र्यवीरांच्या स्तंभाला आणि श्री प्रभू रामाच्या मंदिराला अक्षरशः बॅनरनं झाकल्याचं निदर्शनास आलंय. यामुळे शहराच्या सौंदर्याला बाधा येत असून ऐतिहासिक आणि पवित्र स्थळांचा आदर होत नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. रोहा नगरपालिकेने यापूर्वीच बॅनर लावण्याबाबत नियम केले आहेत. शहरात ठराविक जागा निश्चित करून रीतसर परवानगी घेऊन आणि शुल्क भरूनच बॅनर लावण्याची मुभा देण्यात आली आहे. मात्र काही राजकीय पुढारी आणि नागरिक या नियमांना धाब्यावर बसवत असल्याचं चित्र आहे. संतप्त नागरिकांनी आता संपूर्ण शहरात अनधिकृत बॅनर लावण्यावर कठोर कारवाई करण्याची आणि गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याची खबरदारी घेण्याचं आवाहनही त्यांनी नगरपालिकेला केलं आहे. रोह्यात या प्रकरणावरून चांगलाच रोष व्यक्त होतो आहे.
आता सांगितल्याप्रमाणे स्वातंत्र्यवीरांच्या स्वातंत्र्यवीर संग्रामात ज्यांनी आपलं जीव आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांचं जे स्मारक आहे त्यासमोर जे बॅनरबाजी किंवा वारंवार त्याच्यासमोर बॅनर लावले जातात किंवा त्या बाजूला किंवा त्याच्या बाजूला कचरापेटी ठेवली जाते, त्या स्मारकाच्या बाजूला याआधी काही वर्षापूर्वी व्यवस्थित साखळीने बॅरल गेट टाईप असं केलेलं होतं, तर त्याबद्दल नगरपालिका प्रशासनाने पुन्हा एकदा ते व्यवस्थित करून त्यांचा आदर राखला गेला पाहिजे. यासाठी आम्ही लेटर पण दिलेले आहेत काही महिन्यांपूर्वी की त्याबद्दल बॅनरबाजी जी होते आणि त्याच्याबद्दल त्यांनी त्यातून त्याची जी अवहेलना होते तर तेही होऊ नये आणि त्यांचा आदर राखला जावा यासाठी आपण भरपूर वेळा त्यांना लेटरही नगरपालिकेला दिलं आहे. तसेच आता तुम्ही बघू शकता राम मंदिराच्या समोर सुद्धा काही बॅनर लावलेले आहेत. शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी लावलेली, बॅनर लावण्याबद्दल पण काही नाही आहे. नगरपालिकेकडून परमिशन घ्यावी, त्यातून प्रॉपर त्याचं जे काय हे असेल ते सर्व पूर्णता करून त्या बॅनर लावावे अशी आमची मागणी आहे. आणि जर कुठे काही चुकीचं होत असेल तर कोणाचाही बॅनर असो, त्याच्यात अगदी कुठल्या संस्थेचे असू दे, राजकीय असू दे, त्यावर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे.
भारतीय स्वातंत्र्य संग्रामात लोक आत्मार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या आणि कारावास भोगलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ या आपल्या ऐतिहासिक राम मारुती चौकात जे स्मारक उभे केलेले आहे, त्या स्मारकाच्या बद्दल रोहा शहरांच्या मनात खूप आपुलकीची भावना आहे आणि ह्याच स्मारकाची वारंवार अवहेलना होत आहे, त्याबद्दल आम्ही आज आवाज उठवण्यासाठी सर्वत्र एकत्र आलेलो आहोत. तसेच आपल्या या ऐतिहासिक रोहा शहरात ज्या बेकायदेशीर जी बॅनरबाजी चालते त्याबद्दल सुद्धा आम्ही नगरपालिकेत वारंवार तक्रार केलेली आहे, पण नगरपालिका आणि कोणतीही ठोस अशी कारवाई केलेली नाही. तर आम्ही नगरपालिकेला हेच मागणी करतो की बाबा ह्या गोष्टीवर त्यांनी ठोस कारवाई करून ह्या बॅनरबाजीवर त्यांनी आळा बसवला पाहिजे.